त्यांना दिलं वर्षी म्हणते आणि बाकीचे पैसे कुठे गेले?
किती लागत आहे?
द्या ना, काय द्यायचं तुम्ही वीस तीस जणांवरती ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्या काहीतरी दहा वीस.
दे रे पन्नास नोट आहे आणि देण करून आण.
आता होऊन जाईल तुमचं. ओके.
येता, हिला मजा चाललंय, मजा येणार, बिंड्या खाणार मरत नाही आता.
खै के पान बनारस वाला, खै के पान बनारस.
बाळू काय आला आला.
चेअरमन घ्या बाय भाऊ, पान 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 ऐकडे पानाचा देवा.
वा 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 वा. पिकल्या पानाचा देठ की हिरवा, पिकल्या पानाचा देठ की हो- अय,
कमल्या मा पान कोणता आहे?
अय, गंठ्या, गंठ्या, आईला, अरे, बाळू भाऊ, अरे नेम अरे तो गंठे ते पान घेऊन पाहिला पिंड्यावाला पान.
हा माझा भेंडेवाला
अय,
हा.
तो घेऊन पळाला.
काय चाललंय रे तुमचं?
अरे
बिंडा बिंडा काय भानगडे?
तुम्हाला नाही कळायचं.
मग?
अयो
हे हे घ्या, हातात घ्या तुमच्या. ए, चल लवकर
गंठ्या हिला बाळू भाऊ, अच्छा गावात बाळू भाऊ, आता लय अवघड झालं राव.
चल. खायला आता कुठं बघायचं त्याला?
तुम्ही सांगितलेलं बिंड्याचं पान त्याने खाल्लं, अवघडच आहे आता. हे म्हणजे असं झालं, माकडाच्या हातात कोलीत दिल्यासारखं आहे. आधीच ह्यो माकड आता कुठं कुठं आग लावीन ना सांगता येत नाही.
अवघड झालंय बाबा.
इच्छा गावात.
चल बघू कुठं तरी.
हो सरपंच, सरपंच.
येत काय?